नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया इयत्ता आठवी सराव संच दोन मधला पाचवा प्रश्न. तर शेजारील आकृतीत रेषा पी समांतर रेषा एल समांतर रेषा क्यू, तर दिलेल्या मापांवरून कोन एक्सचे माप काढा. तर सर्वप्रथम आपण काय करू, कोनांना व्यवस्थित नावे देऊया. या ठिकाणी आपण ए नाव देऊ, या ठिकाणी आपण बी नाव देऊ, या ठिकाणी आपण सी नाव देऊ व अनुक्रमे डी ई एफ अशी नावे देऊ. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक्सची किंमत काढायची आहे म्हणजे आपल्याला कोन ए बी सीची किंमत काढायची आहे. तर कोन ए बी सी म्हणजे कोन ए बी डी अधिक कोन डी बी सी. तर कोन ई ए बी व कोन ए बी डी हे समरूप आहेत, कारण ते समांतर रेषा व छेदिकांमुळे होणारे आंतरव्युत्क्रम कोन आहेत. म्हणून कोन ई ए बी बरोबर चाळीस अंश, म्हणून कोन ए बी डी हा सुद्धा चाळीसच अंश असणार आहे. तर आता आपल्याला कोन डी बी सी सुद्धा असाच काढायचा आहे. मग तसेच कोन बी सी एफ व कोन डी बी सी हे सुद्धा एकमेकांचे आंतरव्युत्क्रम कोन आहेत, म्हणून कोन बी सी एफ समरूप कोन डी बी सी. कोन बी सी एफ हा तीस अंशाचा आहे, म्हणून कोन डी बी सी सुद्धा तीस अंशाचाच आहे. आता आपल्याला एक्सची किंमत मिळू शकते. म्हणजे काय करायचं, कोन ए बी सी बरोबर कोन ए बी डी अधिक कोन डी बी सी. कोन ए बी डी हा चाळीस अंशाचा आहे अधिक कोन डी बी सी तीस अंशाचा आहे, म्हणजे चाळीस अधिक तीस बरोबर सत्तर अंश, म्हणजे कोन ए बी सी हा सत्तर अंशाचा, म्हणजे एक्सचे माप असेल सत्तर अंश. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा. मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणारे सर्व व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. धन्यवाद.